झालं का पिळून कृष्णा? इकडं आता कृष्णा गाडी पुसतोय बघा, पप्पाची गाडी पुसतोय.
तुम्ही पण पुसत होता ना आताशी.
ए यार, इज्जत खातो का माझी? हा?
आता पुसत होता ना.
म्हणजे मी पुसू लागतोय तुला लका, तुझं चांगलं करा जातो माझंच ना. चल बरं, चल राहिलेली गाडी पुस. बघ आता कृष्णाने कशी गाडी पुसली, चला तुम्हाला दाखवतो. व्यवस्थित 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 व्यवस्थित. वाव, तर हे बघा पुसली गाडी, पण असं डाग पडलं त्याला.
दाखच मुदाम पडते.
काय काय काय
उन्हाने पडते, उन्हाने.
उन्हाने उन्हाने पडतात का?
हं.
हो हो, इथे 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 दरवाजापाशी इथे एक राहिले. बाकी खालचं एक पुसून घे आणि पुढचं तोंड एक पुसून घे कृष्णा. ऐ ओके, तोंड पुसून घ्या.
थांबा एक मिनिट. एक मिनिट थांबा ना.
हा, किती मिनिटं थांबू?
एक मिनिट.
मम्मीचं आवरलंय का बघून येतो मी. तर आम्ही चाललो आहे जिंतीला. तर चला जाऊ जिंतीला, शूटिंग करायचंय.
माती आली की येऊ दे त्याला.
सकाळ सकाळ निघायचं होतं सात वाजता, पण आता पावणे आठ वाजले. आता
शापू मिरच्याची रोप काय?
काय काय करते काय आहे
तुम्हाला खायला नाश्ता करते जरा.
त्यात जरा काजू बदाम मनुका इलायची वगैरे काय आहे की सगळं आहे की.
अं, आहे का? मग का मी शंभूला बघायला आलो, कुठंच काय घेऊन नाही.
शंभू काय करतोय?
मिरच्याची रोप काढतोय.
रोप काढतोय का? जिंतीला न्यायचेत का?
आंब्याची.
आंब्याचं काढ की, ही आंब्याचं पण काढून टाकू की.
कोणता?
हितला हितला काढून टाकतो का?
ठीक.
हा, जिंतीला घेऊन जाऊ.
अहो, ते दारातला काढायचा मोठा.
अरे तुळशी पशी लय मोठं झाली ती नाही म्हणा.
कुठं कुठं?
ती तुळशी
तुळशी पशी पुन्हा उपटा त्याने उपटा.
तुळशीपाशी.
गुलाबाच्या झाडा.
थांब मी उपटतो आता तुळशीपाशी.
पुन्हा उपटा नाही त्याने उपटा.
तुळशीपाशी एक लय मोठं झाड झालंय बघा. ह्या बघा, हे आंब्याचं हे बिताड बिताड पाडायचं, तर याला आहे असं उपटायचं आणि घेऊन जायचं. तर चला हे आता आंब्याचं झाड आपण उपटण्याचं काम करू. जिंतीला घेऊन जायचं आपल्याला हे. आव आ उपटतंय.
दोन मुळे एकत्र झाल्या त्या.
हा उपटतंय.
अ तात्या, दोन मुळे एकत्र आहेत त्या.
हा नाही
आहेत.
लय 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 हे आत गेलेला का लगे
दोन मुळे एकत्र आहेत.
त्याला हे आहे का?
ते बिताड पडत.
ते हाय की फावडा ते घालून काढून.
नाही थांब एक मिनिट.
ओ हळू बाबा.
पडची ना वर चढतोय पण पडची बिडची. पडेल एक पाहिजे की तिकडे तिकडे पडेल एक पाहिजे, उपाटलं तर पडची.
आईच्या गावात रे,
<laughs> तिकडे पडेल एक आणि आडेल एक, दुईकडे दोन पाहिजे.
अगं लय खाली गेले आहे.
होय ना?
हा
इकडे एक आणि इकडे एक, दुईकडे दोन पाहिजे.
कुठं
इथं इथं उभं राहायचं, इथं इथं एक आणि इथं एक द्यायचा.
फावडा कुठे? फावडा
काय आता गुलाबाचं झाड उपटायचंय.
ही ही गुलाब आहे का?
ही तो सोड की, ही का सोडायचा आहे तो? हे ह्याला गुती
काय अगं ही
ताराने बांधले की अहो.
काय काय काय
ह्याला सुट्ट कर की असं. हा, असं हो, चढ
थांब सर सर इथूनच उपासतो.
हा हा.
सर की मागं.
नाही हालायचं तसं.
पाणी आण, पाणी आण, पाणी होत ह्याच्यात थोडस.
अहो ना.
अरे ओलच आहे.
कुठं आहे?
बघ खाली ओलच आहे.
अगं तसं वल नाही, पाणी थोडं तू आणत. ही काय करायला गावात आलंय ग?
पाणी पण. अहो लिली ती, त्याला फुलं येतात.
कसली लिहिली?
त्याला पिवळी पांढरी फुलं येतात.
असं आहे होय.
गवत नाही ती.
काय लिहिली जुली, काय झाड लावत.
ह्याला पिवळी फुलं येतात, पिवळी पांढरी.
आव ग मग बाबू,
कसलंही झाले.
आव ग मा पिल्या. हे आंबा, हे ईश्वर, हे प्रभू.
कधी आंबा खायला मिळायचा तुम्हाला?
सागरला ह्याला उठायला की त्याला तुझ्या ताकदीला आणि त्याच्या ताकदीला फरक आहे की.
हा.
हा ना, माझं आता काय झालं, वय झालं ना आता, संपलं गेलं.
संपलं ना, पण ताकदीला फरक असतो.
हा हा ना, माझं लगीन झालं ना आता, त्यामुळे मी बिना ताकदीचं आहे ना. ह्याच्या गावात ह्याला जर जास्त वेळ ठेवलं तर बिताडच पाडायचं हे.
मग मग बिताडा शिरते त्यामुळे ह्याच्या.
असं म्हणतीस का?
लय आता हा.
लय म्हणावं घेतलं आता.
तेच की.
मग पडू नको म्हणजे खाली बस.
आता काय माग जर बोललो ना. थांब थांब थांब
दोघं
हा.
थांब, नाही नाही, माझ्या एकट्याची तर एकटा
अयो लयच.
उपाटलं उपाटलं उपाट असं असं
हा.
का काय म्हणलेला आत्या?
नाही, ह्याला ह्याला ताकद आहे ना, इथून बरगाड्यातनं लावली, हातात नाही लावली, त्यामुळे ते उपटलं.
असंच नाही आज झालं काय करायचं? हळू काय कर,
हा सागर, आता काय कर माहिती का,
हा.
हा.
पिशवी ह्याला पिशवी घाली एक एक
ह्याला एक पिशवी अशी गुंडाळ, ह्या थोडीशी माती टाक पिशवीमध्ये.
ही कशाला आणलं होतं त्याला उकरायला?
हा, ही माती ह्याच्यात टाक थोडीशी. आजा मेरे माही. धर ग पिवड्या, पिहो पिहो.
धर ह्यात ह्यात घाल, ए ह्यात घाल.
मस्त झालं.
सर सर सर.
अयो मुळा कसलंही झाले.
पिशवीत बसत नाही.
I नर्सरी टाकायची का आपण?
पिशवीत बसा.
टाकू झाडांची कसली
कसली नर्सरी असते? झाडांची नसती, बारक्या पोरांची नर्सरी शाळा म्हणतोय मी. हा बरं ठीक आहे, ओके का
त्याला मातीला.
शंभूने पण तिकडं झाड उपटलेत बघू.
सागर?
हा.
याला कापडा गुंडाळ
हा आंब्याचं रोप. ई
ती खुरच गेला असतं काय
मला एवढंस झाड पण उप-
मग गिटारात गेलं गेलं जातं ती.
नाही. गुलाब नाही लावायचं
मला नाही उपटत ही.
ते नाही ते नाही ते नाही ते नाही होत मग.
आई, वडाचं झाड लावायचं काय
हा आहे.
नको बाबा.
का ग?
तिकडं एक झाड आहे, ती पण निबार आहे सागर.
आ? काय म्हणतोय मुक?
काही समजतच नाही की ॲ करत राहत.
मजू
होय सागर, तुम्हाला पाच
हा.
कुचुरू कुचुरू.
वाजता जायचं होता. पाच वाजता जायचं होता.
नाही, त्याला जायचं अलिबागला. अलिबागला पाच वाजता जाऊन काय रातच्या तीन वाजता पोचते का? कृष्णा, तू एका साईड पुसतोय का?
तुम्हाला मी पाच वाजता जायचं, दोन वाजता उभा राहायचं तिथं.
हा,
पुसलं मागचं बघा.
तोंड पुसलं का बघू.
पुढचं बघा.
हो, तायला म्हणा गेले गेले लावा फटाके म्हणा गेले गेले लावून गाडी.
हे पुसकीला का? हे पुसकी नीट. हा, डिक्कीत टाक, डिंकीमध्ये टाक.
ठीक आहे, इथं इथं.
ये इकडं.
हिथं ह्याच्यात नाही का जमायचं.
ए अरे कृष्णा चावी दिकीला का तीन वेळास का कमराला घेऊन हिंडवतो का तो. हा
हा काय बुटाड शिरण केली
हा हाय आहे. अं, थांब, इथं नको, माग नको, इथं इथं नको.
मी आता म्हणलं इथंच मध्ये तिथं काय काय सीताजी मध्ये असं काय ठेवायचं, उभा करायचं असं याला.
Sir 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 Krishna sir. हा उभा नाही. हा अरे ल काढ केला का?
तिकडे पुरे तिकडे
हा आहे, याला टाक आडवं.
तिथं नाही, तिथं नाही, आडवं नाही, पुढे ठेवा बसतोय.
हा मग नाही नाही नाही, हे काय इथं असं बसतंय.
बसतंय बसतंय.
ठेव, झालं बसलं.
थोडस पाय द्यायला लावू नको त्याला, पाय मोडन ते.
हे काय असं झालं. हा
लावली की
ओके सर.
असं उभा केलं होतं.
हे कपडे बिपडे शूटिंगचे काले नाहीत का सागर? पिवळे सर, पिवळे सर, दार लावायचं आहे, दार लावायचं सर.
तेल लावली नाही ह्यांना.
सर नाही, मी ह्याला लावले.
ए चला तेल लावते. ए चला नाश्ता केला ठेवून घ्या.
आम्ही वर जाणार होते. पिवळे चला, आम्ही चाललो. पिऊ चल, ए चल चल चल, नाश्ता करायला चल.
काय पुसून करायची.
घरा घरा खायला. ए कृष्णा चल घरा खायला. घरा खाल्ल्यावर भास्कर भास्कर गाडी पोसायचं चल.
जेव्हा पाणी ओतलं उपाटलं उपाटलं नाही.
डिक्की लाव सागर, डिक्की लाव सागर. दाजी आहे की सागर, डिक्की लाव रे. हं, चल दे आम्हाला घरांचं जाऊ दे. सात वाजता निघायचं होतं, आठ वाजले पार, नऊ वाजता पोचायला. कधी शूट करायचं आणि कधी काय करायचं. पिऊ पपई खायची तुला? पिऊ पपई खायची का? देऊ का पपई बाबू? आहे वार गरा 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 वाढ.
मला चिखला खाते.
आज काढा की आहो तुम्ही पण तुझं.
पूजा, हे तुला रात्रीच करून ठेवता येत नव्हतं का? आता लागली करायला शूटिंगच्या टायमालाच. उशीर करते. जायचंय जिंतीला, यायचंय माघारी पुन्हा, एवढं समजत नाही का?
पण आत बसलाय.
बाहेर बाहेर.